लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीच्या दिवशी हॉटेल आणि बार व्यावसायिकांना आदे असे आदेश देण्यात आलेत की त्या दिवशी दारू बंद ठेवावी, दारू बंदी ठेवावी, ड्रायडे ठेवावा. आणि या संदर्भात मुंबईच्या उच्च न्यायालयामध्ये एका हॉटेल व्यावसायिकाने अशी याचिका देखील दाखल केली आहे की मतमोजणीच्या दिवशी मतमोजणी होईपर्यंतच अ, ही दा ही दारूबंदी ठेवावी, हा ड्रायडे ठेवावा. आणि या संदर्भात आता हिंगोलीच्या बार आणि हॉटेल व्यावसायिकांना काय वाटतंय हे आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. माझ्यासोबत स्वतः अ, हिंगोलीचे बार व्यावसायिक आहेत. दादा, जो काही निर्णय अ, श- घेत घेतला गेला आहे त्या निर्णयाकडे कसं बघता तुम्ही?
माझी पर्सनली इच्छा आहे, <clears throat> आमच्या सर्व व्यावसायिकांची इच्छा आहे की अ, आम्ही सरकारी नियमाचे पालन करतो. अ, तसंच अ, आमचे कलेक्टर साहेब असतील किंवा सरकारी श- अ, सुट्ट्या वगैरे असतील, आम्ही त्या नियमाचे पालन करतो. माझी इच्छा आहे की चार तारखेला तुमचे इलेक्शन काउंटिंग होईपर्यंत, पाच वाजेपर्यंत म्हणा, सहा वाजेपर्यंत म्हणा, ते पाचच्या नंतर हॉटेल व्यावसायिकांना बार चालू करण्याची परवानगी द्यायला पाहिजे. कारण की अ, इलेक्शनच्या दोन दिवस तीन दिवस अगोदर कंटिन्युअसली बंद होत्या हॉटेल्स, तर तेव्हा पण आमचं भरपूर नुकसान झालेलं आहे. आणि टोटल जे गणपती फेस्टिवल असतील, जे स- केंद्र सरकारच्या सरकारच्या सुट्ट्या असतात किंवा आमच्या कलेक्टर साहेबांनी डिक्लेअर केलेल्या सुट्ट्या असतात, जयंती वगैरे सर्व असतात, त्यांना आम्ही अ, त्यांचे नियमाचे पालन करतो. ते जेव्हाही आम्हाला बंद देतात, आम्ही कडोकट बंद ठेवतो. तर माझी पण अ, इच्छा आहे की काउंटिंगच्या दिवशी अ, पाचच्या नंतर किंवा सहाच्या नंतर अ, हॉटेल चालू ठेवायला पाहिजे.
अ, काय अनुचित प्रकार घडू शकतो समजा जर अ, चालू ठेवलं ड्रायडेच्या दिवशी, त्या चार जूनच्या दिवशी चालू ठेवलं हॉटेल, तर काय अनुचित प्रकार घडू शकतो असं?
अनुचित प्रकार काय घडणार हे तर आपण नाही सांगू शकणार, पण लोक एन्जॉय करतील थोडं बहुत. आणि आपले जे अ, पोलीस अधिकारी साहेब वगैरे सर्व आहेत, यांचे स- नियमाचे पालन पण करतात लोक, त्यांची भीती आहे लोकांच्या मनात आणि चांगले राहतील. आता समोर तर मी काही नाही सांगू शकत, पण पाचच्या नंतर चालू ठेवायला पाहिजे.
अ, नुकसान वगैरे किती होऊ शकतं त्या दिवशी? समजा मतमोजणी होईपर्यंत जरी बंद ठेवला बार तुमचा, तर नुकसान वगैरे किती होऊ शकतं?
आमच्या हॉटेलचे पेमेंट्स वगैरे, वेटर्सच्या पे प- पगारी वगैरे यांच्यावर थोडंफार फरक पडणार. कारण की आता एक महिन्यामध्ये चार दिवस कंटिन्युअसली बंद, म्हणजे तीन दिवस इलेक्शनचे तुमचे आणि आता मतमोजणीचा, या चार दिवसामध्ये थोडं बहुत नुकसान होणारच, नाही होणार असं नाही.
अ, तुमचे बार असोसिएशनचे जे काही संघटना असेल, काही अ, याबद्दल ॲक्शन घेणार आहे का या येणाऱ्या काळामध्ये, किंवा त्यांना हा निर्णय पटला आहे का असं काही?
हा निर्णय पटला नाही पटला हे माहीत नाही आहे, पण अ, माझी पर्सनली इच्छा आहे, माझे अजून दोन तीन मित्र, माझी स्वतःची बार आहेत, पर्सनली माझी पण इच्छा आहे की चार तारखेला अ, पाचच्या नंतर चालू राहायला पाहिजे.
नक्कीच आपण पाहू शकतो की हिंगोलीचे बार व्यावसायिक होते, त्यांची देखील इच्छा आहे की अ, चार जूनला मतमोजणी होणार आहे लोकसभेची आणि पाचच्या नंतर जे आहे ते अ, दारू विक्री करण्यासाठी परवानगी देण्यात यावी, दिवसभर मात्र ड्रायडे ठेवू नये, अशी अ, हिंगोलीच्या बार व्यवसायाची व्यावसायिकाची देखील मागणी आपल्याला होताना पाहायला मिळते.